इथे मी अक्रोड घेतले एक वाटी आणि एक वाटी बदाम घेतले. हे बदाम भाजून घेतले तुपावर. काजू घेतले, मगज आणि अळीव घेतलेत. अळीव हे तुम्ही तुमच्या आवडीने घेऊ शकतात. मी 2 मोठे चमचे घेतलेत. आता आपण हे तुपावर सगळं भाजून घेऊ. आता इथे मी कढई तापायला ठेवली आहे. आता इथे आपण एक अर्धा चमचा असं तूप टाकूयात. आधी काजू आपण भाजून घेऊ. हे सगळे ड्रायफ्रूट्स भाजून घेतल्याने ना यांची शेल्फ लाईफ वाढते, म्हणजे खराब होत नाही लवकर. ड्रायफ्रूटचं प्रमाण तुम्ही तुमच्या सोयीनुसार कमी जास्त करू शकतात, पण आता सध्या उन्हाळा असल्यामुळे मी काजूचं प्रमाण थोडं कमी ठेवले, कारण काजू हे गरम गरम असतात. जास्त भाजायचे नाही आहेत आपल्याला, थोडेसे असे पिंकिश कलरचे झाले की आपण हे काढून घेऊ. आता आपण अक्रोड घालूया इथे. अक्रोड हे मुलांच्या मेंदूच्या वाढीसाठी, त्यांच्या विकासासाठी खूप चांगले असतात. त्याच्यामुळे तुम्ही अक्रोडचं प्रमाण थोडं जास्त ठेवलं तरीसुद्धा चालेल. इथे पण आपण एक अर्धा चमचा तूप टाकूया. तुपामुळे हे चांगले क्रिस्प पण होतात आणि आपण जेव्हा याची पावडर बनवतो तेव्हा ती अशी ओलसर नाही होत, कोरडी राहते, म्हणजे लवकर खराब पण नाही होत ते. आता हे थोडेसे पिंकिश कलरचे झालेत, भाजून झालेत. आपण आता हे काढून घेऊ. आता आपण इथे मगज आणि अळीव टाकूया. इथे पण आपण एक अर्धा चमच्यापेक्षा पण कमी थोडंसं तूप टाकूया आणि हे चांगलं भाजून घेऊ. अळीव हे स्किनसाठी आणि हेअरसाठी पण खूप चांगले असतात. इनफॅक्ट मोठे लोकांनी सुद्धा अळीवचा जर आपल्या डाएटमध्ये जर इन्क्लूड केलं आपण तर आपल्या स्किनसाठी पण आणि हेअरसाठी पण खूप चांगलं असतं, खूप फायदेशीर ठरतं ते. अळीव भाजत असताना ना असा मंद वास येतो, तेव्हा समजायचं की अळीव हे चांगले भाजून झाले आणि थोडी तडतडही उडायला लागते ती. तर आता आपण बघा हे ना भाजून झालेली आहे मगज आणि अळीव. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता हे आपण भाजून घेतले एका ताटामध्ये. आता आपण हे ग्राइंड करून घेऊ मिक्सरमध्ये. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून झालं आहे. तुम्हाला आवडत असेल, म्हणजे तुमच्या मुलाला आवडत असेल, बाळाला आवडत असेल तर तुम्ही ते वेलची पूड ॲड करू शकतात किंवा नाही ॲड केली तरीसुद्धा चालेल. इथे अर्धी वाटी मी पिस्ता घेतले आहे. हे पिस्ताचा हा जो पिंक पार्ट असतो हा मुलांच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी खूप इम्पॉर्टंट असतो. तर आपण हा पण तुपावरती भाजून घेऊ.
आता हे पिस्ता इथे आपण भाजून घेऊयात. हे जास्त नाही भाजायचे, थोडेसे असे गरम झाले की आपण गॅस बंद करून थोडंसं गरम याच्या कढईमध्ये राहू दिले तरी चालते, जास्त खरपूस भाजायची गरज नाही. आता हे मिक्सरमधून चांगलं ग्राइंड करून झालं आहे. हे तुम्ही लहान मुलांना जेव्हा आपण खीर बनवतो किंवा दूध पोळी देतो खायला किंवा काहीही कुठलाही नाश्त्याचा प्रकार किंवा भाजी पोळी जे तुम्ही द्याल त्याच्यामध्ये हे 2 चमचे जरी दिलं तरी पण मुलांची चांगली वाढ होते आणि त्यांच्या ब्रेनची डेव्हलपमेंट पण चांगली होते. नुसते ड्रायफ्रूट्स मुलं खायला कंटाळा करतात किंवा काही मुलं खात नाही, तर त्यांनाही जेवणामधून आपण पावडर देऊ शकतो. तर सकाळचे 9 वाजले, आता नाश्त्याची तयारी करायची मला. आज मी उपमा बनवणार आहे. उपमा बनवण्यासाठी मी इथे जाड रवा घेतला आहे. हा जाड रवा आपण भाजून घेऊ. हा 2 वाटी रवा घेतला आहे मी. इथे फोडणीत घालण्यासाठी शेंगदाणे, काजू, गाजर, कढीपत्ता आणि 2 छोटे कांदे घेतलेत. कढई मी इथे तापायला ठेवली आहे. आधी आपण रवा भाजून घेऊ. रवा मंद आचेवर भाजून घ्यायचा. साधारण 2 ते 3 मिनिटांमध्ये आपला रवा भाजून होईल. आता हे बघा, आपला रवा इथे छान भाजून होत आला आहे. असा गुलाबीसर रंग झाला आहे. गॅस बंद करूयात आपण आणि एका बाउलमध्ये काढून घेऊ. रवा काढून घेतला आहे बाउलमध्ये. तर कढईमध्ये तेल तापायला ठेवूया. आता इथे फोडणीसाठी मी बेडकी मिरची घेतली आहे. बेडकी मिरची जास्त काही तिखट नसते म्हणून मी यात 4 मिरच्या घेतल्या आहेत. आता आपण फोडणी करून घेऊ. सर्वात आधी आपण मोहरी आणि जिरं घालून घेऊ आणि या मिरच्या अशा क्रश करून टाकू. कढीपत्ता थोडा जास्त घालू, त्याचा फ्लेवर खूप छान येतो. थोडे शेंगदाणे घालू, काजूचं काप घालून घेऊ. आता कांदा घालून घेऊया. कांदा चांगला लाल होऊ देऊ.
कांदा लवकर शिजण्यासाठी आपण इथे 1 चमचा मीठ घालून घेऊ. मिठामुळे कांदा लवकर शिजतो. तर कांदा इथे चांगला फ्राय करून झाला आहे. आपण इथे गरम पाणी घालून घेऊ. फोडणी घालत असताना आपण गरम पाणी करायला ठेवून द्यायचं, म्हणजे मग ऐन वेळेला आपल्याला घालता येतं गरम पाणी. इथे मीठ टाकून घेते आणि 1 चमचा साखर घालून घेऊ आणि 1 चमचा तूप टाकून घेऊ इथे. हे चांगलं मिक्सचर आपण हलवून घेऊ. आता याला एक उकळी काढून घेऊ, म्हणजे आपण जे हे गाजर फ्राय केलेले आहेत हे शिजले पाहिजेत. तर तुम्ही बघू शकता इथे चांगली उकळी आली आहे. आपण भाजलेला रवा इथे ॲड करून घेऊ. आता गॅस कमी करून आपण याच्यावर झाकण ठेवून देऊ. एक 5 ते 7 मिनिटामध्ये आपला उपमा रेडी होईल. 5 ते 6 मिनटं झाले आहेत, आपण बघून घेऊ. उपमा रेडी झाला आहे. आपण बनवलेला उपमा हा असा कोरडा नाही आहे, असा लुसलुशीत झाला आहे बघा. लहान मुलांनाही व्यवस्थित खाता येईल आणि मोठ्यांनाही खूप आवडेल. उपमा रेडी झाला आहे, मी प्लेटमध्ये काढून घेतला आहे. आता आपण कोथिंबीर टाकून गार्निशिंग करून घेऊ. आपला उपमा रेडी आहे. तुम्हाला उपमा हा कसा वाटला, कशी वाटली रेसिपी, मला तुमच्या कमेंट्सद्वारे नक्की कळवा. Thank you.